नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण डाळ वड्याची रेसिपी बघणार आहोत. यालाच मसाला वडा किंवा चना डाळ वडाही म्हटलं जातं. ही एक साऊथ इंडियाची फेमस डिश आहे. याची रेसिपी अगदी सोपी आहे. बाहेरून क्रिस्पी व आतून नरम आणि स्वादिष्ट असे डाळ वडे बनतात. नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी एक वाटी हरभरा डाळ किंवा चना डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने बाउलमध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे, ज्यामुळे डाळीवरची पावडर किंवा जर केमिकल असेल तर ते निघून जातील. आता डाळ ही आपली धुवून झालेली आहे. आता या धुतलेल्या डाळीमध्ये डाळ बुडेल एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. ही डाळ पाच ते सहा तासांसाठी भिजत ठेवायची आहे. हवं असेल तर रात्रभरही भिजवून ठेवू शकता. पाच ते सहा तासात बघा डाळ ही चांगली भिजलेली आहे. आता ही भिजलेली डाळ आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे, ज्यामुळे त्यातलं सर्व पाणी निघून जाईल व डाळ ही पूर्णपणे कोरडी होईल. दहा ते पंधरा मिनिट डाळ अशीच कोरडी होण्यासाठी आपल्याला चाळणीमध्ये ठेवायची आहे. चाळणीमध्ये ठेवल्यामुळे सर्व पाणी निघून जाईल व डाळ ही पूर्ण कोरडी होईल. तर बघा आता इथे डाळ ही आपली कोरडी झालेली आहे. यातील पाव वाटी डाळ ही भिजलेली आपल्याला बाजूला काढून ठेवायची आहे, जी आपल्याला पुढच्या रेसिपीमध्ये वापरायची आहे. आता ही भिजलेली कोरडी झालेली डाळ आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर अशी पाण्याचा वापर न करता दोन बॅचेसमध्ये वाटून घ्यायची आहे. पहिल्या बॅचसाठी एका मिक्सर जारमध्ये इथे मी भिजलेली डाळ टाकून घेतलेली आहे. आता या डाळीत आपल्याला पाच ते सहा अखंड हिरव्या मिरच्या, यानंतर आठ दहा लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे, तसेच यामध्ये आता एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच यामध्ये एक चमचा धने, दहा बारा काळे मिरे आणि एक चमचा बडीशोप टाकून घ्यायची आहे. या मसाल्यांमुळे आपले वडे अगदी साऊथ इंडियन चवीचे बनणार आहेत. चवीनुसार मीठ टाकून सर्व आपल्याला मिक्सरमध्ये पाणी न वापरता जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर केल्यास वड्याचं पीठ पातळ होतं व वडे हे जास्त तेल शोषतात. तर बघा इथे जाडसर अशी पाणी न वापरता डाळ व मसाले हे आपले वाटून झालेले आहेत. आता हे वाटलेली डाळ आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे व राहिलेली डाळही अशाच प्रकारे वाटून घ्यायची आहे. दोन बॅचेसमध्ये डाळ ही आपली वाटून झालेली आहे. आता यामध्ये बाजूला काढून ठेवलेली भिजलेली जी डाळ आहे ती आपल्याला टाकून घ्यायची आहे. यानंतर यात बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. वडे हे आपले छान क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आपण टाकून घेतली आहे.
हे सर्व आता आपल्याला हाताने मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट मिक्स करून डाळ वड्यांसाठी लागणारं पीठ हे आता आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे. याचे आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पिठाचा गोल आकाराचा गोळा घेऊन त्याला दोन्ही हाताने दाबत चपटा आकार हा आपल्याला वड्यांचा देऊन घ्यायचा आहे, ज्यामुळे तळल्यानंतर वडा हा क्रिस्पी होतो व तेलात सर्व बाजूने कच्चा न राहता तळला जातो. वडा हा आपल्याला इथे पातळच ठेवायचा आहे, खूप जाड वडा आपल्याला करायचा नाही. तर बघा, वडे हे आता इथे आपले तयार झालेले आहेत. हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल हे आता गरम झालेलं आहे. यामध्ये एक एक करत सर्व वडे हे तळण्यासाठी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तर गॅसची फ्लेम ही इथे आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, ज्यामुळे वडे हे आपले कुरकुरीत होतील आणि क्रिस्पीही होतील आणि सर्व बाजूने छान असे तळले जातील. वडे टाकल्यानंतर तीस ते पस्तीस सेकंद तेलात वड्यांना सेट होऊ द्यायचं आहे. लगेच चमच्याने हलवले तर वडे हे तेलात फुटू शकतात. आता वडे तेलात सेट झालेले आहेत. फोर्कने हे वडे आपल्याला हलवायचे आहेत आणि नंतर सर्व वडे हे आपल्याला उलटवून घ्यायचे आहे. खालच्या साईडने वडे सोनेरी रंगावर तळले गेले आहेत. आता दुसऱ्या साईडनेही असेच सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तर बघा, साधारण आठ ते दहा मिनिट तळल्यानंतर वड्यांना छान तांबूस सोनेरी रंग आलेला आहे. वडे चांगले तळले गेलेले आहेत व क्रिस्पीही झाले आहे. आता हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. तर आता वडे हे इथे आपले तळून झालेले आहेत आणि ते थंड होण्यासाठी आपण काढून घेतलेले आहे. तर वडे तयार झाल्यानंतर त्यासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी ही आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर बघा, आता चटणी बनवण्यासाठी इथे एका पॅनमध्ये मी चार ते पाच काश्मीरी मिरच्या टाकल्या आहेत. यासोबतच या दोन ते तीन लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. आता गरम पॅनमध्ये दोन ते तीन मिनिट आपल्याला ह्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून झाल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत व थंड करून घ्यायच्या आहेत. एका मिक्सर जारमध्ये भाजून थंड केलेल्या मिरच्या टाकून घेतल्या. यात दोन चमचे फुटाण्याची डाळ टाकली. यानंतर यात ओल्या खोबऱ्याचे तुकडे व चिंच टाकून घेतली. यानंतर यामध्ये आल्याचे तुकडे व हिरवी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा जाडसर हे आपल्याला मिश्रण वाटून घ्यायचं आहे. नंतर यात चवीनुसार मीठ, दोन चमचे साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि बारीक अशी ही चटणी आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर बघा, चटणी ही तयार आहे आणि ती आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तर चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आपली चटणी आता तयार आहे. यावर तुम्ही तडका देऊ शकता किंवा तशीही ही खायला छान लागते.
तर इथे आपला खमंग कुरकुरीत साऊथ इंडियन स्टाईल चना डाळ वडा व त्यासोबत खाण्यासाठी चुरचुरीत अशी चटणी तयार झालेली आहे. असाच चना डाळ वडा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.